नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता 12वीचा आज निकाल आहे. या निकालाविषयी एक थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024 मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2024मध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल खालील संकेतस्थळावर मंगळवार दिनांक 21/5/2024 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. या अधिकृत संकेतस्थळाचे पत्ते पुढीलप्रमाणे आहेत. इथे पाहू शकता आपण की इथे संकेतस्थळही दिलेले आहेत. याप्रमाणे maharesult.nic.in, http.hscresult.mkcl.org, www.mahsscboard.in, result.digilocker.gov.in, www.tv9marathi.com अशा प्रकारच्या या संकेतस्थळावर जाऊन आपल्याला रिझल्ट पाहता येईल. परीक्षेस प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावरून उपलब्ध होतील व सदर माहितीची प्रत प्रिंट आउट घेता येईल. त्याचप्रमाणे डिजिलॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तसेच तुम्ही इथे पाहू शकता की या संकेतस्थळावर कनिष्ठ महाविद्यालयांना एकत्रित निकाल उपलब्ध होईल. सदर निकालाबाबतचा अन्य तपशील पुढीलप्रमाणे आहे. तर इथे अशा प्रकारे तुम्ही पूर्ण माहिती पाहू शकता की ऑनलाईन निकालानंतर उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षेस प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यास स्वतःच्या अनिवार्य विषयापैकी श्रेणी विषयाव्यतिरिक्त कोणत्याही विशिष्ट विषयात त्याने संपादित केलेल्या गुणांची पडताळणी व उत्तरपत्रिकांच्या छायाप्रती पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून स्वतः किंवा कनिष्ठ महाविद्यालयामार्फत अर्ज करण्याची उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आज 12वीचा हा निकाल या वेबसाईटवरून पाहू शकता. मित्रांनो, यामध्ये पूर्ण माहितीही दिलेली आहे मित्रांनो की कोणकोणते संकेतस्थळ आहेत, त्या संकेतस्थळाविषयी तुम्ही इथं जाऊन अधिक तुम्ही इथं तुमचा रिझल्ट पाहू शकता. तर मित्रांनो, 12वीच्या निकालाविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण जाहिरात पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली आपल्याला, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.